रेडी. माझ्याबरोबर सगळी प्रतिज्ञा घ्यायची आहे. आम्ही Shri Brahmanand English School and Junior College Lodhi Budruk शाळेचे शिक्षक, पालक व विद्यार्थी अशी प्रतिज्ञा करतो की आमची शाळा आनंदी, सुरक्षित, भयमुक्त असेल. आम्ही प्रतिज्ञा करतो की आमच्या शाळा प्रमुखांना सहकार्य करू की जे शाळा सुटल्यानंतर कोणतेही मूल शाळेच्या आतील किंवा बाहेरील परिसरात राहिले नसल्याची खात्री केल्यानंतर शालेय इमारतीतून बाहेर पडतील. विविध शालेय उपक्रमांना शाळेत थांबण्यासाठी विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी यांनी रीतसर शाळा प्रमुखांची परवानगी घेतल्याची खात्री करतील. नियमितरित्या आणि आठवड्यातून किमान एकदा सर्व विद्यार्थी व शिक्षकांना भेटून संवाद साधतील. शिक्षक विद्यार्थ्यांच्या, विशेषतः प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांच्या गरजा व अडचणीबाबत अधिक संवेदनशील असल्याची खात्री करतील. शाळेत आरोग्यदायी, स्वच्छ, भीतीविरहित आणि दहशतमुक्त वातावरण निर्माण करतील. आपत्तीच्या वेळी शाळा कशा पद्धतीने रिकामी करावी याबाबत सराव नियमितपणे घेतील. शाळेत सूचना पेटी ठेवतील आणि त्यातील विद्यार्थ्यांनी केलेल्या सूचना नियमितपणे तपासतील. जय हिंद.